नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड शेती मित्र या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी वाढणार या ठिकाणी तुरीचे बाजार हो. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी वाढणार या ठिकाणी तुरीचे बाजार हो. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज देशातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी वाढणार या ठिकाणी तुरीचे बाजार हो. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ आता या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी वाढणार या ठिकाणी तुरीचे बाजार हो. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवाला जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला असणारी तुरीची मागणी, पुरवठ्याची स्थिती या सर्वांचा भविष्यात तुरीच्या भावावरती होणारा परिणाम आणि या परिणामामुळे सर्वात महत्त्वाचा जो आपला यक्ष प्रश्न आहे की अखेर कधी वाढणार तुरीचा बाजारभाव आणि या वाढीसह आम्ही या ठिकाणी अखेर कधी करावी तुरीची विक्री की ज्याच्यामुळे होईल आमचा फायदा, या तुमच्या सर्व प्रश्नांची आता देतो या ठिकाणी अचूक उत्तरे.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये तुरीची बाजारभाव पातळी ही सहा हजार सहाशे पासून सात हजार तीनशेच्या दरम्यान आहे. सरकारने दिलेला जो तुरीचा हमीभाव आहे तो सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणारी तुरीची बाजारभाव पातळी ही हमी भावापेक्षा कमी आहे. भविष्याचं जर आकलन केलं तर तुरीच्या भावात शंभर टक्के सुधारणा येणार, पण कधीपर्यंत तर जून महिन्यानंतर, कारण जून महिन्यापर्यंत आवकेचा दबाव असणार आहे आणि खऱ्या अर्थानं मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार नाही. म्हणून तुरीचा बाजारभाव तुम्हाला फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या तीन महिन्यात हमी भावाच्या आसपास किंवा हमी भावाच्या खाली, मे महिन्यापासून पुढे हमी भावाच्या वर तुरीचा भाव येईल, परंतु साडेआठ ते नऊ हजार हा भाव तुम्हाला जुलै ऑगस्ट या महिन्यात मिळू शकतो, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. म्हणजे कधी वाढणार तुरीचा बाजारभाव या प्रश्नाचं उत्तर आहे की आपल्याला पंधरा मे नंतर तुरीच्या भावात सुधारणा दिसेल आणि जून महिन्यापासून तुरीच्या बाजारभावात एक चांगली तेजी येऊ शकते, असं आहे जाणकारांचं मत. विक्रीचा विचार करत असाल तर तुम्हाला सल्ला देतो की जोपर्यंत आपण तुरीची विक्री करण्याच्या विचारात आहात तो असणारा अवधी कोणता यावर विक्रीचं गणित अवलंबून आहे. म्हणजे जर तुम्हाला फेब्रुवारी, मार्च, एप्रिल महिन्यात तुरीची विक्री करायची असेल तर किंबहुना तुम्हाला सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल या सरकारच्या हमीभावावरती तूर विक्री करणं फायद्याचं ठरेल. आणि जर याच्या ऐवजी जर तुम्ही जून महिन्यानंतर तुरीची विक्री करत असाल तर खुल्या भावात सा खुल्या बाजारात साडेआठ ते नऊ हजार भाव आपणास मिळू शकतो. तर आता भविष्यात देशातील बाजारात तुरीचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.